नमस्कार, आपण आलो आहोत वडगाव निंबाळकर येथील महात्मा फुले नगर येथे. आज या ठिकाणी प्रीती राहुल बनकर यांची MSc Bed Maths Satara जिल्हा परिषद पदवीधर शिक्षिका म्हणून निवड झाली आहे. यांची आपण मुलाखत घेणार आहोत. त्यांचे दोन शब्द समाजासाठी किती योगदान आहेत ते संपूर्ण व्हिडिओ आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यांची यशोगाथा संपूर्ण आपण पाहणार आहोत.
नमस्कार, मी सौ प्रीती राहुल बनकर, राहणार वडगाव निंबाळकर, तालुका बारामती, जिल्हा पुणे. माझं माहेरचं नाव प्रीती शिवाजी हिरवे आणि वडगाव निंबाळकर ह्या गावातच माझं माहेर आहे आणि तिथंच माझं सासर आहे. तिथंच मला राहुल बनकर यांना दिलेलं आहे. माझं शिक्षण जिल्हा परिषद शाळेमध्ये पहिली ते चौथी हे वडगाव निंबाळकर या शाळेत झालं. त्यानंतर त्याच वडगावमध्ये जनता शिक्षण संस्थेमध्ये माझं आठवी ते दहावीचं शिक्षण झालं. त्यानंतर सोमेश्वर येथे सोमेश्वर विद्यालय येथे माझं SVS येथे 11वी 12वीचं शिक्षण झालं. त्यानंतर BScला मी शारदानगरमध्ये गेले आणि शारदानगरला माझं BScचं शिक्षण झालं. BSc करत असताना मनामध्ये काय खूप काही इच्छा होत्या की खूप काही करायचं, वेगळं काहीतरी करून दाखवायचं. पण घरची परिस्थिती खूप हालाकीची असल्यामुळं BScच्या तिसऱ्या वर्षाला, तिसऱ्या वर्षाची परीक्षा देण्या अगोदरच, आपली एप्रिलला लास्ट एक्झाम असते, त्याच्या अगोदरच म्हणजे 5 फेब्रुवारी 2017ला वडगावमधीलच राहुल महादेव बनकर यांच्याशी माझा विवाह झाला. त्यामुळं तिथंच का स्वप्न थांबतं की काय असं वाटू लागलं, पण ते स्वप्न तिथं थांबलं नाही. त्यानंतर माझा एक वर्ष गॅप झाला. मिस्टर म्हणले तू काहीतरी कर, तुझ्यात करण्याची इच्छा आहे, तू करू शकतेस. मला कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देण्याची इच्छा होती, पण पुण्यात जाऊन राहणं शक्य नव्हतं. नंतर छोटं बाळ, त्यामुळं नंतर पण मला जाणं झालं नाही. त्यामुळं मी माझे मिस्टर जिल्हा परिषदला शिक्षक असल्यामुळं मग मी तोच एक पर्याय म्हणून निवडण्याचा म्हणजे विचार केला की आपण पण या क्षेत्रात जाऊन आपणही काहीतरी करू शकतो. म्हणून मी BSc, माझं 2 वर्ष गॅप झाल्यानंतर मी B.Edला ॲडमिशन घेतलं आणि लहान बाळ 3 महिन्याच्या मुलीला घेऊन मी B.Edची CET देण्यासाठी हडपसर इथे पोचले. खूप खडतर प्रवासानंतर मी ती B.Edची CET crack झाले आणि B.Edला ॲडमिशन मिळालं. ती लहान मुलगी सांभाळत मी B.Ed पूर्ण केलं. B.Ed complete झाल्यानंतर 25 जुलै 2021ला शेवटचा पेपर झाला आणि त्याच दिवशी रात्री ॲड आली की TETची परीक्षा होणार आहे. मग आता TETची परीक्षा होणार, ते म्हणले 10 ऑक्टोबरला TETची परीक्षा होणार, 10 ऑक्टोबर 2021ला. मग आता 2 महिन्यात अभ्यास कसा करायचा, गायडन्स कसा मिळवायचा, आपल्याला पार्श्वभूमी फक्त मिस्टर जिल्हा परिषदला होते एवढीच. मग मिस्टरांनी सपोर्ट केला, त्यांनी सांगितलं कसा अभ्यास करायचा, काय करायचं. आणि त्यानंतर माझी ती परीक्षा झाली 21 नोव्हेंबर 2021ला. TETची परीक्षा झाल्यानंतर एक पुन्हा परीक्षा द्यावी लागते टेट म्हणून. पात्रता परीक्षा झाल्यानंतर आपल्याला अभियोग्यता परीक्षा द्यावी लागते. मग ती अभियोग्यता परीक्षा देण्यासाठी पुन्हा मी तयारीला सुरुवात केली, पण ती परीक्षा काही कारणास्तव पुढे पोस्टपोन होत राहिली. मग तोपर्यंत करायचं काय म्हणून मी MScला ॲडमिशन घेतलं. मी TCला तुळजाराम चतुरचंद कॉलेज बारामती इथं MScला ॲडमिशन घेतलं. तिथं MScला ॲडमिशन घेतल्यानंतर पुन्हा जॉब करत करत मी MSc complete केली आणि पुन्हा एकदा नव्याने ॲड आली, टेटची परीक्षा होणार. मग मी लायब्ररी जॉईन करून कंटिन्यू अभ्यास करून आणि सातत्य, जिद्द, चिकाटी याच्या जोरावर आणि मिस्टरांचं सहकार्य, घरच्यांचा सपोर्ट याच्या जोरावर मी कंटिन्यू अभ्यास करून, क्लास वगैरे करून टेटची परीक्षा उत्तीर्ण झाले आणि माझी आता जिल्हा परिषद सातारा येथे पदवीधर शिक्षिका म्हणून निवड झाली. आता बऱ्याच मुलींचं किंवा गृहिणींचं असं म्हणणं येतं की आम्हाला वेळ मिळत नाही अभ्यासाला किंवा काय. आपल्या दिवसाच्या 24 तासामध्ये आपण जर पकडलं 8 तासाची झोप, त्यानंतर आपलं 8 तास काय काम असेल ते जॉब वगैरे, त्यानंतर 2-3 तास आपले काम आवरायला, असे मिळून आपले फक्त 21-22 तास जातात. पण उरलेले 2-2.5 तास किंवा 3 तास कुठं जात असतील तर ते उरलेले 2-3 तास आपले त्या मोबाईलवरती कंटिन्यू रील्स बघण्यात किंवा इंस्टाग्राम चालण्यात, व्हॉट्सअप बघण्यात त्याच्यामध्ये जातो. वेळेचं परफेक्ट नियोजन केलं तर आपण काहीही करू शकतो, मग ती गृहिणी असो किंवा काय असो. अडचणी तर प्रत्येकालाच असतात, अडचण नाही असा माणूस नाही. ते चिखलाचे गोळे आणि शेणाचे गोळे अंगावर झेलत सावित्रीबाई फुले शिकले आणि त्यांनी आपल्यासाठी ही ज्ञानाची कवाडं खुली करून दिली. मग आता त्याचा उपयोग आपण कसा करायचा, मोबाईल बघण्यात करायचा की आपण हे काहीतरी करून दाखवायचं, हे आता प्रत्येक मुलीने महिलेने ठरवलं पाहिजे. प्रत्येकीच्या मनात जिद्द असते, चिकाटी असते करण्याची. काहींना सपोर्ट मिळतो, काहींना मिळत नाही, पण त्यातून पण आपण कसं उभं राहायचं आणि कसं मार्ग शोधायचा हे प्रत्येकीने शोधलं पाहिजे. वेळ सगळ्यांना असतो, फक्त त्या वेळेचा सदुपयोग आपण केला पाहिजे. प्रत्येकाने जर विचार केला, प्रत्येक मुलीने, प्रत्येक महिलेने, तर आपला जो एक्स्ट्रा वेळ मोबाईलमध्ये जातोय किंवा इकडं तिकडं टाइमपासमध्ये जो वेळ जातोय तो वेळ आपण किंवा तो टाईम युटिलाइज करून आपण योग्य प्रकारे अभ्यास करून किंवा एक परफेक्ट नियोजन जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही कोणतीही गोष्ट असहाय्य ते करते साह्य, म्हणजे कोणतीही गोष्ट तुम्ही असाध्य गोष्ट साध्य करू शकता परफेक्ट नियोजनाने. आणि प्रत्येक गोष्टीची ही वेळ असते किंवा वेळ द्यावा लागतो. एक कोणतीही गोष्ट एका दिवसात होत नाही. मी आता आज अभ्यासाला सुरुवात केला, 5-6 महिन्यात लगेच परीक्षा होईल आणि मी लगेच जॉब लागेल किंवा लगेच मी सरकारी अधिकारी होईल असं होत नाही. त्यासाठी वेळ द्यावा लागतो. शासनाच्या काही नियम अटी असतात, परीक्षा कधी पोस्टपोन होतात, कधी त्याच्यावरती स्टे येतो, त्यामुळे त्यातून सुद्धा आपल्याला भक्कमपणे उभं राहावं लागतं. आणि पेशन्स खूप महत्त्वाचे असतात. जर तुम्हाला स्पर्धा परीक्षा करायची असेल तर पेशन्स खूप महत्त्वाचे असतात. तुम्हाला पेशन्स ठेवूनच तुम्हाला पुढील वाटचाल करावी लागते. त्यामुळं न खचता, न डगमगता जेवढा तुम्हाला वेळ चांगला वापरता येईल अभ्यासासाठी तेवढा वेळ वापरणं, तुम्हाला मार्गदर्शनासाठी तुम्ही जर मोबाईलचा वापर करत असाल तर क्लासेस बघणं. जर महिलांना तुम्हाला पुण्यात जाऊन अभ्यास करता येत नाही, शहराच्या ठिकाणी जाऊन अभ्यास करता येत नाही, तर तुम्ही मोबाईलचा वापर करून ऑनलाईनसुद्धा आता प्लॅटफॉर्म बरेच झालेले आहेत, तुम्ही ऑनलाईन क्लास करू शकता. ऑनलाईन क्लासच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला बरंच ज्ञान प्राप्त होतं आणि त्या ज्ञानातून तुम्ही घडू शकता किंवा तुमचा त्याचा उपयोग तुम्हाला तुमच्या परीक्षांसाठी किंवा ह्याच्यासाठी भरपूर होऊ शकतो.
आता ज्यांचं D.Ed किंवा B.Ed झालेलं आहे, ज्यांना नवीन शिक्षक म्हणून काहीतरी समाजात नवीन आपल्याला एक छोटा एक विद्यार्थी म्हणजे समाजाचा एक नागरिक असतो, सुजाण नागरिक बनणार असतो तो. मग तुम्हाला जर असे सुजाण नागरिक घडवायचे असतील आणि शिक्षक म्हणून जर तुम्हाला कार्य करायचं असेल, तुमचं जर B.Ed झालं असेल, D.Ed झालं असेल, तर त्यासाठी टीचर्स एलिजिबिलिटी टेस्ट तुम्हाला अगोदर द्यावी लागते, म्हणजेच TET शिक्षक पात्रता परीक्षा तुम्ही जेव्हा देतात, पहिली ते पाचवीसाठी तुम्हाला TETचा पेपर 1 पात्र व्हावं लागतं. त्याच्यानंतर TETचा पेपर 2 तुम्हाला पात्र व्हावं लागतं सहावी ते आठवीसाठी. आणि जर नववी ते बारावीसाठी तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला नववी ते बारावीसाठी टेट ही परीक्षा म्हणजे teachers aptitude and intelligence test ही तुम्हाला अभियोग्यता चाचणी द्यावी लागते. ह्या परीक्षा दिल्यानंतर तुमची शिक्षकपदी निवड होते. मी TETचा पेपर 1 पास झाले, त्यानंतर TETचा पेपर 2सुद्धा पास झाले आणि ही पात्रता परीक्षा पात्र झाल्यानंतर, ही क्वालिफाय केल्यानंतर मग टेटची एक्झाम दिली, म्हणजेच ॲप्टिट्यूड एक्झाम दिली. आणि ह्या ॲप्टिट्यूड एक्झाममध्ये पण माझं सिलेक्शन झालं सातारा ZPमध्ये. मग आता सातारा ZPमध्ये माझं सिलेक्शन झालेलं आहे आणि आता मी पदवीधर शिक्षिका म्हणून तिथं कार्य करणार आहे. तरी भावी पिढी घडण्यासाठी जेवढं माझ्या हातून चांगलं कार्य घडेल, जेवढं मी मुलांना घडवू शकेल तेवढं मी त्यांना घडवणार आहे. कारण आत्ता आपण पाहतोय जिल्हा परिषदच्या शाळांची खूप वानवा झालेली आहे, पालकांमधून नाराजी आहे. ती नाराजी दूर करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. वेगवेगळे उपक्रमाच्या माध्यमातून, वेगवेगळ्या साहित्य वापरून, वेगवेगळ्या गोष्टी, नवीन नवीन संकल्पना वापरून मी मुलांना शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि नवीन पिढी कशी घडेल, आपला नागरिक सुजाण नागरिक कसा बनेल आणि आपल्या अब्दुल कलामांचं स्वप्न साकार कसं होईल याकडे मी लक्ष देणार आहे. आणि हे करत असतानाच मला पुढेही वाटचाल करण्याची माझी इच्छा आहे. केंद्रप्रमुख भरती असेल, त्यानंतर विस्तार अधिकारी भरती असेल, त्यासाठी माझा अभ्यास आत्ताही चालू आहे आणि मी तसाच अभ्यास चालू ठेवून केंद्रप्रमुख भरती असेल किंवा विस्तार अधिकारी भरती असेल त्यासाठी मी पुन्हा प्रयत्न करणार आहे आणि पुन्हा नवीन जोमाने उतरणार आहे. आणि त्या परीक्षांमध्ये उतरताना माझ्या विद्यार्थ्यांकडेही नुकसान होणार नाही याचंही मी पूर्णपणे भान ठेवणार आहे. आता ह्या पूर्ण वाटचालीमध्ये माझ्या कुटुंबाने, आता आपण म्हणतो प्रत्येक यशस्वी स्त्रीच्या मागे एक पुरुष असतो किंवा प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, पण माझ्या बाबतीत तसं उलटं झालेलं आहे. मला असं वाटतं की माझ्या पाठीमागे माझे मिस्टर उभे होते, त्यामुळे मी आत्ता हे करू शकले. कारण त्यांचं मला वेळोवेळी सांगणं होतं की तू करू शकतेस, तुझ्यामध्ये जिद्द आहे, तू करू शकतेस. त्यांच्या एका वाक्यामुळे मला सतत उमेद येत राहिली आणि मी प्रयत्न केले आणि मी झाले. माझे सासू सासरे असतील, माझ्या हालाकीतून कष्ट करून मोलमजुरी करून शिकवणारे माझे आई वडील, भाऊ बहीण किंवा माझे नातेवाईक, सर्वांचं मला खूप सहकार्य लाभलं. त्याबद्दल मी सर्वांची खूप आभारी आहे आणि हे सर्व यशाचे मी श्रेय माझ्या कुटुंबाला आणि माझ्या घरच्यांना देऊ इच्छिते.